मागच्या 2 दिवसापासून आपला जो लाईव्ह आहे हा नेटवर्क इश्यूमुळे आणि काम चालू आहे त्यामुळे सुद्धा त्या वस्तू पांगलेल्या आहेत, त्यामुळे हा लाईव्ह आपल्याला घेण्यास अडथळा येत आहे. तर ईशान सर नमस्कार, प्राईम मेंबरशिप आहे आपल्याकडे आपल्या चॅनलची. तर सगळ्यांना आवाज व्यवस्थित येत असेल तर मेसेज करा आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना आपल्याला लिंक पाठवायची राहिली ती सुद्धा पाठवून द्या. तर राज्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी असेल, सांगली परिसर असेल, कोल्हापूर परिसर असेल, तसेच हुबळी कर्नाटकच्या काही भागामध्ये, पणजीमध्ये तर काही ठिकाणी अतिवृष्टी सारखा पाऊस बरसत आहे. ही कंडिशन आणखीन राज्यामध्ये चालूच राहणार आहे. तर ह्या कंडिशनचा आढावा आणि संध्याकाळपर्यंत कुठे पाऊस येणार आहे याबद्दलही बोलणार आहोत आणि पुढील आठवड्यामध्ये सध्या पावसाची कंडिशन काय असणार आहे याबाबतीत सुद्धा आपण बोलणार आहोत. सगळ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तत्पूर्वी आपण राज्यामध्ये सध्याच्या घडामोडी बघूयात. तर मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्र, रत्नागिरी, सांगली, सोलापूर या भागामध्ये सोलापूर मोजक्या ठिकाणी आहे, मात्र सांगली परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी, कोल्हापूरच्या सर्व भागामध्ये सगळ्या ठिकाणी कमी तर काही ठिकाणी अधिक प्रमाणात पाऊस चालू आहे. तसेच बीडमध्ये सुद्धा काही भागामध्ये, ज्याला आपण गेवराई पट्टा, माजलगाव पट्ट्यामध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस शितोड्या टाईपमध्ये झाला आहे, जास्त काही मोठा नाही आहे. बारामतीच्या पूर्वेकडे सुद्धा पाऊस स्टार्टअप आहे. तो पाऊस करमाळाकडे जाण्याची शक्यता दाट आहे, पण करमाळ्याचा तो उत्तरेकडील भाग, कर्जतचा सुद्धा पश्चिमेकडील भाग तो संध्याकाळपर्यंत घेईल. श्रीगोंद्याचा दक्षिणेकडील भाग, श्रीगोंद्यापासून 20-22 किलोमीटर अंतरावरती हा पाऊस राहील. ती झाली आज संध्याकाळची कंडिशन. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे संध्याकाळी सुद्धा, तर काही ठिकाणी वारे देखील वाहतील. परभणी शहर परिसरामध्ये पूर्व भागाकडे सुद्धा संध्याकाळच्या वेळेला पाऊस दाखल होईल आणि वाऱ्याची तीव्रता मात्र याही भागात मोजक्या ठिकाणी असणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो काही घटंजी परिसर असेल, चंद्रपूरचा केलापूर परिसर असेल, इथे सुद्धा पाऊस चालू आहे, तर काही ठिकाणी यामध्ये जोर वाढण्याची भीती देखील आहे. तर उद्याची कंडिशन कशा पद्धतीने असेल, उद्याची कंडिशन काय असणार आहे देखील जाणून घेऊयात. तर सकाळी पहाटे नांदेड जिल्ह्यामध्ये जसे की पूर्णा तालुका असेल तिकडे परळी वैजनाथचा, परभणीचा, तसेच नांदेडच्या काही पश्चिम भागामध्ये, दक्षिण भागामध्ये ढगाळ वातावरण सकाळी पहाटेपासून उद्याच्या 24 तारखेला राहण्याची शक्यता दाट आहे. यामध्ये लातूर जिल्ह्यात सुद्धा उत्तर भाग असणार आहे. अहमदनगरमध्येही मोजक्या ठिकाणी ढगाळ वातावरण चांगल्या पद्धतीने असेल आणि काही भाग असे आहेत की अकोला वगैरे भागात सुद्धा हलक्या सरी पहाटे कोसळण्याची शक्यता उद्याच्या 24 तारखेला असण्याची शक्यता दाट आहे. तर दुपारनंतर काय चित्र होईल हे देखील पाहूयात आपण.
तत्पूर्वी उद्या सकाळचं चित्र आणखीन काही भागामध्ये काय असू शकते हे देखील पाहूयात. सकाळी पहाटे सोलापूरला ढगाळ वातावरण असेल. सांगली जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी धारा देखील उतरतील. नांदेड पट्ट्यामध्ये तसेच छत्रपती संभाजीनगरच्या गणगापूर पैठण पट्ट्यामध्ये सुद्धा उद्या सकाळी पहाटे आपल्याला आभाळ पाहायला मिळणार आहे. नाशिक पट्ट्यामध्ये दक्षिण साईडला जी इगतपुरी एरिया आहे, काही निफाड एरिया आहे, नगर परिसरसुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळच्या पारी पाहायला मिळेल. यामध्ये शितोळे तुटतील एवढी अशी कंडिशन आहे. वातावरण सकाळचं थंड असणार आहे. आता सध्या गरमी बऱ्याच ठिकाणी आहे. जवळपास महाराष्ट्रात सर्व भागामध्ये गरमी आहे. सांगली सोलापूर वगळता, सॉरी सांगली कोल्हापूर वगळता, कारण की सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये शितोळे चालू आहेत, गार वारासुद्धा आहे. तर ही कंडिशन अशा पद्धतीने असणार आहे. तर उद्या दुपारनंतर पावसाच्या सरी कोणत्या भागामध्ये सर्वाधिक पडण्याची शक्यता दाट आहे हे देखील जाणून घेऊयात. तर उद्या दुपारनंतर नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस राहील. सोलापूरच्या उत्तर भागामध्ये धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये, ज्याला आपण माजलगाव पट्टा म्हणतो, माजलगावचा काही भाग म्हणतो, या भागात देखील उद्याचा पाऊस असणार आहे. आणि राज्यामध्ये काही ठिकाणी वारे मात्र उद्या दुपारनंतर तर काही भागामध्ये परवाच्या दुपारनंतर सकाळपासूनच वारे व्हायला सुरुवात होईल. तर वाऱ्याचा कहर आणि वाऱ्याचा जो जोर आहे तो पश्चिम बंगालमध्ये, बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ हे बांगलादेशला धडकणार आहे. बांगलादेशबरोबर भुवनेश्वर परिसरसुद्धा घेणार आहे, बालासोर परिसरसुद्धा घेईल, कर्नाटक परिसरसुद्धा घेणार आहे. तर यामुळे या भागामध्ये वातावरण महाराष्ट्रसुद्धा येणाऱ्या जूनच्या पहिल्या तारखेपासून किंवा ह्या महिन्याच्या एंडिंगपासून ही स्टार्टअप करणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपण मान्सूनबद्दल बोलूयात आणि उद्याचा दिवसभराचा संपूर्ण आढावा ग्राफिकच्या माध्यमातून थोडा शॉर्टकट व्हिडिओ किंवा आजच्या लाईव्हमध्ये त्याच्यामध्ये थोडक्यात माहिती आपण देऊयात. मान्सून लवकर येतोय, मान्सून लवकर येणार सुद्धा आहे, पण पेरणीची गडबड ही आपल्याला टाळावी लागणार आहे. बऱ्याच ठिकाणी पेरणी ही मृग नक्षत्रात होईल, पण काही असे भाग आहेत यांनी पेरणी आपली स्वतःहून टाळायला पाहिजे, कारण की मान्सूनचा एक टप्पा मोसमी वारे घेऊन राज्यामध्ये 12 तारखेला 14 तारखेपर्यंत महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता त्याची दाट आहे. पण हा टप्पा कमी आल्याबरोबरच की समुद्रामध्ये सक्रिय असणारं या कालखंडातलं लो प्रेशर म्हणजे कमी दाबाचा पट्टा हा निवळायला सुद्धा निवळू सुद्धा शकतो आणि तो निवळणार सुद्धा आहे, असं भाकीत आपल्या मॉडेलनं 15 मे रोजी सुद्धा दिलं होतं. आज देखील आपण त्याचं कंडिशन देखील सांगतो आहे. पण 14, 12, 13च्या हिशोबामध्ये पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये जे काही नागपूरपर्यंत, अकोलापर्यंत, हिंगोली, वाशिमपर्यंत जे भाग आहेत यांना मात्र मृग नक्षत्रामध्ये पेरणी होण्याचे चान्सेससुद्धा 60 ते 70% आहेत. पण जो जालन्यापासून पश्चिम भागातला एरिया आहे, तसेच आपण त्याला छत्रपती संभाजीनगर म्हणूयात, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण जिल्हे, दक्षिण महाराष्ट्र संपूर्ण जिल्हे यांना तर मी पहिलीच छत्रपती संभाजीनगरला 18 नंतर तारीख सांगितली. पण जे काही सांगली परिसर असेल, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, बीड जिल्ह्याचा पश्चिमेकडील भाग, तसेच पैठण, गंगापूर एरिया, वैजापूर परिसर, मालेगाव पट्टा, नाशिक पट्टा, खानदेशचा भाग यांना 20 तारखेपासून पाऊस होण्याचे चान्सेस चांगले आहेत. हे आपण मॉडेलच्या मागे एक फळा दिला होता, त्या फळ्यावरच्या जे माहिती सॅटेलाईटची माहिती दिली आपण त्यामध्ये तो सविस्तर सांगितलेला आहे. त्यामुळे पेरणीची घाई टाळावीच लागणार आहे. पण जे काही नागपूर एरिया असेल, जो काही पूर्व विदर्भाचा बराचसा भाग असेल, यांना मात्र काही घाबरण्यासारखं नाही आहे. मान्सून एकदा आल्याच्या नंतर आता बघा बऱ्याचशा ठिकाणी असं होतंय, हा जो आठवडा आहे मेचा शेवटचा आणि जूनचा पहिला, हा मान्सून येणार आहे, मान्सून येणार आहे, फास्ट येणार आहे, मान्सून इथे आलाय तिथे आलाय. पण भारताच्या पृष्ठभागावरती दाखल झाल्याच्या नंतर सहसा केरळमध्ये आल्याच्या नंतर मान्सून हा थोडा निवळतो. तुम्ही हे पाहताय मागच्या 10 वर्षाचा रेकॉर्ड मी मागच्या 2 दिवसापासून सतत काढून पाहतोय, तर ती कंडिशन यंदाही उद्भवण्याची शक्यता ही तितकीच दाट आहे. त्यामुळे गतवर्षीप्रमाणे मान्सून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा दुप्पट आहे, चांगला सुद्धा आहे, पण आगमन मात्र त्याचं किचकट आहे. महाराष्ट्राच्या जवळपास बऱ्याच भागामध्ये मान्सून हा चांगला ह्या पहिल्या टप्प्यात बरसेल, पण जे काही भाग सांगतो मी अर्धा महाराष्ट्रावरती, हे भाग थोडा कमी बसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जय शिवराय जय श्रीरामचा आपण गजर करूयात आणि उद्याची कंडिशन सांगायला देखील सुरुवात करूयात. तर उद्या पहा महाराष्ट्राचं चित्र काय असणार आहे. उद्या सोलापूर लातूर पट्ट्यामध्ये दुपारनंतर चांगलंच ढगाळ वातावरण होईल. सकाळच्या पारीसुद्धा वातावरणाची जी कंडिशन आहे ते आपण सांगितलीच आहे. उद्या नाशिक उत्तर भागामध्ये जे काही येवला, देवळा, मालेगाव पट्टा जे असेल, धुळे, नंदुरबार भागामध्ये ढगाळ वातावरण होईल. स्थानिक वातावरण तयार होऊन मोजक्या ठिकाणी पाऊस राहण्याची शक्यता दाट आहे. सोलापूरच्या पण दक्षिण भागामध्ये काही मोजक्या ठिकाणी उद्याचा पाऊस राहू शकतो. नगर पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण आणि मध्यम स्वरूपाचे वारे, तसेच जालना, बीड, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी वारे थोडे जोराने उद्यापासून स्टार्टअप करतायत. तर ह्या वाऱ्याची कंडिशन काय आहे देखील जाणून घेऊया. तर संध्याकाळच्या प्रहारी नगर जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी धारा उतरण्याचे चान्सेस आहेत. मोठा अवकाळी पाऊस हा सध्या काही या काळामध्ये नाही आहे. तर जो काही लातूर पट्टा आहे, अकोला पट्टा आहे, नागपूर पट्टा आहे, या भागामध्ये चक्रीय पद्धतीने वारे जोराने वाहतील. कारण की बंगालच्या उपसागरामध्ये जे लो प्रेशर आहे ते पूर्णपणे बंगालच्या खाडीमध्ये आता सामावलं आहे. याच्याबरोबर या पट्ट्याची जी कंडिशन आहे हा तीव्र मोठा पट्टा आहे आणि लो प्रेशर एरिया त्याने जवळपास 866, 998 ते 1000 हेक्टापॉल याची स्पीड आहे. तर याची कंडिशन, याचा घेराव जो आहे तो पूर्ण बंगालचा खाडी याने पूर्णपणे बेतली आहे, एवढा मोठा याचा घेराव आहे.
तर 25 तारखेची कंडिशन आपण हे लँडफॉलिंग ज्याला लँडफॉल म्हणतो आपण चक्रीय स्थितीचा युक्रेनचं किंवा सायक्लोन म्हणून आपण याला, तर ह्या पद्धतीचं जे आहे ते जशनेसपूर कोलकाता या मार्गे हे महाराष्ट्राकडे वळणार आहे. पण त्या अगोदर ही जी कंडिशन आहे या कंडिशनचा महाराष्ट्रावरती काय परिणाम होणार आहे या बाबतीत बोलणार आहोत. याच कालखंडामध्ये 25 तारखेला जवळपास सकाळपासून किंवा 11 वाजल्यापासून हे नाशिक पट्टा, पुणे पट्टा, कोल्हापूर पट्टा, हुबळी पट्टा, सोलापूर सांगली पट्टा तसेच अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र सर्व ठिकाणी वारे हे जोराने वाहायला सुरुवात होतील 25 तारखेपासून. 25 मार्चची कंडिशन, सॉरी मेची कंडिशन अशा पद्धतीने आहे. पण याच कालखंडामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन मोजक्या ठिकाणी शितोडे पडण्याचे चान्सेस सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये आहे, तसेच अकोल्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी राहतील अशी कंडिशन आहे. पावसाच्या बाबतीत थोडं निश्चिंत राहा विदर्भ मराठवाड्याने, कारण की एवढी मोठी कंडिशन सध्या नाही आहे. 25 तारखेला दुपारनंतर चित्रसुद्धा आणखीन बदलेल. याच्यामध्ये वारे हे त्याच तीव्रतेने असतील, पण वाऱ्याची कंडिशन संध्याकाळपर्यंत ही नॉर्मल होत चालली. वारे शांत पद्धतीने नागपूर जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून विदर्भ मराठवाड्यात सर्व जिल्ह्यामध्ये, फक्त जालना, बीड, लातूर परिसर वगळता इथे वारे थोडी शांत होतील दुपारनंतर आणि संध्याकाळच्या पिरियडला काही ठिकाणी हलक्या धारा उतरण्याचे चान्सेस आहेत. याच काळामध्ये कोल्हापूर पट्ट्यामध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, जे चक्रीवादळ आहे मागच्या 15 दिवसापूर्वी आपण याचं भाकीत केलं होतं, हे चक्रीवादळ धडकणार आहे बांगलादेशमध्ये, जे काही कोलकाताचा परिसर असेल, ढाकामध्ये याचा लँडफॉलिंगचे भुवनेश्वर किंवा कोलकात्याच्या ऐन मध्यभागी होण्याचे चान्सेस आहेत. या ठिकाणी वाऱ्यामुळे खूप प्रचंड मोठं नुकसान या भागामध्ये होईल. 26 तारखेला सकाळीच या बांगलादेश असेल, भुवनेश्वर परिसर असेल, जमशेदपूर असेल, अन्सोल असेल, कृष्णानगर परिसर असेल, खुलनानगर असेल, रांची परिसर असेल, याही भागामध्ये ह्या 26 तारखेला याची लँडफॉलिंग होती आहे आणि जोरदार ते अतिवृष्टीसारखा पाऊस या भागामध्ये बरसत आहे. मात्र नुकसान हा पाऊस या भागामध्ये खूप पद्धतीने करेल. मग याच काळामध्ये मान्सून महाराष्ट्रामध्ये या चक्रीवादळाचा काही फटका बसेल का, तर साहजिकच आहे. या कालखंडामध्ये ज्यावेळेस चक्रीवादळ इकडे धडकत आहे त्यावेळेस याच हिंदी महासागरामधनं नाशिक पट्ट्यामध्ये, पुणे पट्ट्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, अकोल्यापर्यंत तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाऱ्याची दिशा आता बघा, पश्चिम बंगालमध्ये हा लँडफॉल होतोय बांगलादेशमध्ये, पण वारे हे हिंदी महासागरातून महाराष्ट्रामध्ये पश्चिम आणि पूर्व या दिशेने वाहत आहेत. हा जो चक्रीवादळ आहे मान्सूनसाठी चांगला पोषक आहे, पण हा चक्रीवादळ पुढे एक वेगळं पराक्रमसुद्धा करणार आहे. त्यासाठी मी सुरुवातीलाच तुम्हाला त्याची माहिती दिली आहे. तर त्याची कंडिशन 26 तारखेची आपण पाहिली. 27 तारखेला याची कंडिशन काय होणार आहे, राज्यामध्ये सुरुवातीच्या जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस देखील होणार आहे. यामध्ये काही शेतकरी पेरणीची घाईसुद्धा करणार आहे. आपण त्या तारखेबद्दल देखील बोलणारच आहोत.
तर 27 तारखेला सुद्धा दुपारनंतर जोराने वारे वाहतील. पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर पट्टा, कोल्हापूर पट्टा, अमरावती पट्टा, जळगाव पट्टा सुद्धा आहे, नंदुरबार, धुळे. सांगायचं म्हणलं तर सर्व जिल्ह्यामध्ये ही कंडिशन आहे. फक्त चंद्रपूर, गोंदिया परिसरामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन जोरदार पावसाची शक्यता याच 27 आणि 28 तारखेच्या कालखंडात राहील. आज थोडा लाईव्ह बरा चालायला लागला म्हणून थोडंसं व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करतोय, थोडा मोठा झाला तरी घोर नाही. तर दुसरं एक चक्रीवादळ किंवा चक्री स्थिती आपण बघतोय आणि केरळामध्ये मान्सूनची एक एंट्रीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. एक 28 ते 29च्या कालावधीमध्ये ही केरळमध्ये दाखल होण्याची एंट्री आहे, पण थोडीशी मान्सून या केरळला येण्या अगोदर थोडा विश्राम, सॉरी याला काय म्हणता येईल आपल्या भाषेमध्ये, थोडी त्याची गती नॉर्मल होईल, आपण विश्रामसुद्धा म्हणलं तरी चालतंय. तर ही कंडिशनसुद्धा आपल्या भागामध्ये केरळमध्ये जवळपास 25% ते 10%, 10% ते 25% हा भाग व्यापण्याची शक्यता दाट आहे. यामुळे काय होणार आहे, केरळचा जवळपास 25% भाग हा 29 ते 27च्या दरम्यानमध्ये हा घेत राहील आणि विशेष करून 28 तारखेला हा पूर्णपणे हा मान्सून हा 28 तारखेला भारताचं दक्षिण टोक जे आहे, ज्याला आपण मदुराई, कोची, केरळ पट्टा असेल या भागामध्ये हा विशेष करून आपला प्रभाव दाखवण्याचा प्रयत्न करेल. 29 तारखेला केरळच्या बऱ्याच भागामध्ये हा मान्सून आपल्या शांत पद्धतीनं, त्याची स्पीडसुद्धा नॉर्मल आहे, कुठल्याही पद्धतीची मोठी स्पीड नाही आहे, जे आपल्याला बातम्यामध्ये वगैरे वगैरे भागामध्ये सांगण्यात येते तेवढ्या काही मोठी स्पीड नाही आहे. हा जवळपास केरळ वापायला हा 4 जून आपण जे मागे फळ्यावरती मागे तुम्हाला मी एक्सप्लेन केली होती माहिती, त्या पद्धतीनं ही माहिती आपण सांगत आहे. 4 जूनपर्यंत मान्सून केरळमध्ये व्यापून सुद्धा हा कर्नाटक, तेलंगणा कर्नाटककडे आपला प्रभाव दाखवायला सुरुवात करेल. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 10-12च्या टायमाला मान्सूनचे मोसमी वारे दाखल होतील. मोसमी वारे आणि मान्सून काही वेगळा नाही, पण आपल्याला तो फरक आहे तो व्हिडिओच्या एंडपर्यंत सांगायचा आहे. तर मोसमी वाऱ्याची गती आता मी पाहतोय थोडी कमी झाली सुद्धा दिसते 30 तारखेनंतर, पण या कालखंडामध्ये 30 तारखेला सुद्धा 30 तारखेनंतर 1, 2, 3 जूनला राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस सुद्धा पडणार आहे. त्या पावसाची कंडिशन आपण एक मिनिटामध्ये पाहूयात. एक चांगला पाऊस सुद्धा 2 जूनला, 3 जूनला, 4 जूनला राज्यातल्या बऱ्याच भागामध्ये, विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हा पाऊस पडणार आहे. पावसाची पद्धत ही मोठ्या गर्जनेसह, अवकाळीच्या तीव्रतेसह ही नॉर्मल पद्धतीने राहण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटेल की मान्सून आला की काय, त्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस काही ठिकाणी या कालखंडामध्ये सुद्धा पडणार आहे. पण पेरण्या करू नका ही माझी विनंती असणार आहे, कारण की मान्सून जेवढ्या घाईमध्ये येतोय, याच्या आधी सुद्धा झालंय, याच्या आधी सुद्धा अशा बातम्या आपल्याला पाहायला मिळाल्यात. मान्सून जेवढ्या घाईमध्ये आला तेवढ्या घाईमध्ये तो त्याची प्रभाव देखील कमी झाला आहे. गेल्या वर्षीसुद्धा मान्सून आला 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 आणि पेरणीच्या टायमाला तो गायब झाला आहे. हे मॅसेज मी सुद्धा ग्रुपमध्ये तुम्हाला दिले होते. पण ह्या वर्षीच्या पेरण्यासुद्धा 16 तारखेपासून तर आपण 22 तारखेपर्यंतची कंडिशन सांगितली आहे जिल्ह्यानुसार. तो तुम्हाला व्हिडिओ जर पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली म्हणजे आपण व्हिडिओच्या लिस्टमध्ये तो दिलेला आहे. मित्रांनो, तुमच्या सगळ्या प्रश्नांची मी प्रश्न बघतो आहे, कोणी राजूरचे प्रश्न विचारत आहे, यासाठी एक हायलाईट व्हिडिओ पण मी टाकत असतो, तो सुद्धा पाहत चला आणि थोडा वेळ द्या, आपल्याला सगळ्या गोष्टी समजून सांगायच्या. काय उद्या परत पुन्हा मला लाईव्ह घेता येणार नाही आहे. थोडा वेळ द्या, सगळ्यांना माहिती मिळणार आहे. सगळ्या जिल्ह्यांची नाव घ्यायचा प्रयत्न करेल आणि सगळ्या जिल्ह्यांची मी टप्प्याटप्प्याने माहिती दिलेली पण असते, पण थोडं आपण घाई करतोय. आता आपण पाहू शकतो, खरं तर तुम्हाला हा मॅप दाखवायचा आहे आपल्याला, पण आपल्या स्टुडिओमध्ये गेल्याच्यानंतर आपलं काम चालू आहे. आज वालपुट्टी वगैरे सगळ्या गोष्टी झाल्यात, पण आपल्या आणखीन कामाला वेळ लागणार आहे. तर आता बघूयात आपण 2 जूनचा पाऊस हा पूर्व विदर्भातल्या बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये बरसण्याची शक्यता दाट आहे. यामध्ये मेघगर्जनेचं प्रमाण ह्या अवकाळीपेक्षा थोडं कमी राहील, वादळी वाऱ्याचं प्रमाणसुद्धा अवकाळीपेक्षा थोडं कमीच राहील. पण त्या 2 जूनच्या कालखंडामध्ये मान्सून केरळचा जवळपास 70% भाग व्यापून हा आपल्या तळ कोकणाकडे सुद्धा ह्या 2 ते 3 जूनच्या दरम्यान येणार आहे. त्यामुळे मान्सूनची गती तर आपल्याला पाहायला मिळते की खूप फास्ट आहे, पण मी तुमच्या पेरण्या का थांबवतोय ह्या गोष्टीबद्दल सुद्धा एक सविस्तर व्हिडिओ आणि पेरणीयोग्य तारखा सुद्धा तुम्हाला 2 जूनलाच देणार आहे. आणि त्या त्या का थांबवतो त्याबद्दल देखील थोडकं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोलणार आहे. 2 जूनला पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस असेल. आणि विशेष म्हणजे 2 जूनचा जो सॉरी 4 जूनला पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यामध्ये, विदर्भ मराठवाड्यातल्या बुलढाणा, जालना परिसरामध्ये काही ठिकाणी, हिंगोली, वाशिम परिसरामध्ये, तसेच आणखीन काही भाग आहेत ज्यामध्ये अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, यवतमाळ परिसरातसुद्धा, लातूर पट्ट्यामध्ये, नांदेड पट्ट्यामध्ये, हिंगोली बसमत पट्ट्यामध्ये, जिंतूरपर्यंत ह्या 4 जूनचा पाऊस बऱ्याच गावामध्ये, बऱ्याच तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने पडण्याची शक्यता दाट आहे. पण हा पाऊस जो पडतोय हा पाऊस पेरणी योग्य असायला दिसायला दिसेल, पण त्यावरती पेरणी टाळावी लागेल, कारण की 4 जूनची हा पाऊस जो आहे तो मान्सूनचा नाही आहे. हा पाऊस उघडू शकतो. पेरणी केल्याच्या नंतर तुमची जी कपाशीचे बियाणे असतील, सोयाबीनचे बियाणे असतील, हे उगल्याच्या नंतर त्याची कोंबसुद्धा जळू लागतील, एवढ्या याच्यामध्ये खंड देखील पडू शकतो. त्यामुळे पेरणीची घाई तुम्ही, मला तर वाटतंय पेरणीचा निर्णय असेल, काही शेतकरी जरा गडबड लवकर करतायत, विहिरीच्या पाण्याकडे पाहतायत, त्या पाण्याच्या भरोश्यावर आपण पेरणी करू 8 जूनला किंवा 12 जूनला मान्सून तर सांगितलेलं आहे, पण ह्याच गडबडीमुळे आपल्या गेल्या वर्षी नुकसान झालंय, त्यामुळे थोडं टाळण्याचा प्रयत्न करा. तर ठीक आहे, आता 5 जूनची आपण कंडिशन बघितली आहे.
तर 7-8 जूनपर्यंत मान्सूनची कंडिशन आणि मान्सूनचा जो आढावा आहे कशा पद्धतीने असणार आहे हे पहा. आता मी आत्ताच बोललो होतो 7 जूनची कंडिशन, 7 जूनला महाराष्ट्रातला पाऊस पुन्हा उघडतोय. 1, 2, 3, 4 जूनपर्यंत किंवा 5 जूनपर्यंत हा बरसला आहे. आणि याच काळामध्ये मुंबई कोकण किनारपट्टी, मुंबई तसेच काही रत्नागिरी वगैरे भागामध्ये मान्सून दाखल होण्याचे चान्सेससुद्धा 7 ते 8 जूनला सुद्धा आहेत. एवढ्या स्पीडने मान्सून आपल्याकडे मृग नक्षत्राच्याही अगोदर येतोय. पण आता मी टप्प्याटप्प्याने मॉडेल चेक करतोय, तुमच्यासमोर बोलतो आहे. मॉडेलचा बरेच जण आपल्याला कमेंट करताय की मॉडेलचं चिन्ह आम्हाला पाहू द्या, आम्हाला सगळ्या गोष्टी पाहू द्या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. जेव्हा तुमच्या घरामध्ये, तुमच्या गावामध्ये एखादा चांगला व्यक्ती आपल्याला मिळेल, त्याच्या स्वतःच्या त्याच्या कॅम्प्युटरवरती जाऊन सुद्धा तुम्ही हे पाहू शकता. पण आता सध्या आपल्याला एक टप्प्याटप्प्याने गोष्टी सांगायच्या. 7 जूनला किंवा 8 जूनच्या कालावधीमध्ये मुंबईमध्ये किंवा आपल्या रत्नागिरी परिसरामध्ये मान्सून आपलं दस्तक देतोय, मान्सून आपला प्रभाव टाकतोय, अशी कंडिशन आहे. तर आता 7 जूनपर्यंत बघितले, 8 जूनची काय कंडिशन आहे. 8 जूनला हा कोकण किनारपट्टी, मुंबई परिसर यामध्येच रमणार आहे. एकंदरीत बघितलं आपण 12 जूनपर्यंत मान्सून हा महाराष्ट्रात दाखल होणार आहे, महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात दाखल होणार आहे. कोकणातला मान्सून, मुंबईतला मान्सून हा महाराष्ट्र व्यापण्यासाठी कधी कधी 6 दिवस सुद्धा घेतोय. आता तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये जवळपास 4-5 दिवस हा मान्सून 100% रमतोय. त्यात पुन्हा एखादं चक्रीवादळ जर तयार झालं तर ते सुद्धा कुठे कुठे राजस्थानला घेऊन जाऊ शकतं, गुजरातला घेऊन जाऊ शकतं. त्याची कंडिशन आपण गेल्या वर्षी पाहिली, एक्झॅक्टली ती कंडिशन यंदा मात्र चक्रीवादळाचा तीव्रता ही अगोदर निघून गेल्यामुळे ही कंडिशन आहे. मान्सूनला एक पोषक वातावरण मिळाले आणि त्याची एक वाटचाल सुद्धा चांगल्या टायमिंगनुसार होते. पण मान्सूनचा जो कमी दाबाचा पट्टा हिंदी महासागरामध्ये तयार झाला हा कितपत दम धरणार आहे, हा कितपत टिकून राहणार आहे, याबद्दल एक ग्राफिकच्या माध्यमातून आपण एक शॉर्टकट व्हिडिओ तुम्हाला टाकूयात, कारण की हा व्हिडिओ खूप लंबा होतोय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये शेवटच्या ह्या 10-5 मिनिटामध्ये आपण उद्याची कंडिशन हायलाईट करूयात आणि नंतर आपण त्याबद्दल तुमच्या कमेंट वगैरे थोडंसं बोलूयात. तर उद्या लक्षात घ्या सर्व मित्रबंधूंनी, उद्या पहाटेच्या वेळी सांगली जिल्ह्यामध्ये काही दक्षिण भागामध्ये हलक्या धारा उतरतील, ढगाळ वातावरण असणार आहे. सातारा वगैरे भागात सुद्धा ढगाळ वातावरण असणार आहे. नांदेड पट्टा, जळगाव पट्टा, नागपूर पट्टा सुद्धा सकाळी पहाटे तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मोठा काही अलर्ट नाही आहे, मोठी काही कंडिशन नाही आहे, पण हुबळी वगैरे भागात याच सकाळच्या पहारी पावसाची शक्यता जाणवणार आहे. पाऊस हा गरजू गरजू या भागामध्ये उद्या सकाळी पहाटे देखील पडणार आहे, पण तो भाग कर्नाटकमधील हुबळी वगैरे परिसर, नळदुर्ग परिसर इकडे आहे. कर्नाटकची का माहिती देतोय, कारण की कर्नाटकमध्ये शेतकरी सुद्धा बरेच आहे. हवामान अंदाज नावाने एक चॅनल आपल्याला कमेंट करतोय की यंदाचा पाऊस कसा असणार आहे. मित्रा, गेल्या वर्षीचा पाऊस आपण टक्केवारी 46% सांगितली होती, तो जवळपास 42 किंवा 40% तो पडला आहे. यंदा आपण दुप्पट टक्केवारी काढली, कारण की लानिना कंडिशन खूप चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळे जुलैपासून ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत मान्सून हा चांगला बरसणार आहे. मित्रांनो, अल्निनोला सॉरी ओझोनला एक भदगाड पडले आहे. आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर ओझोनचा थर हा पातळ झाला आहे. महाराष्ट्रामध्ये पुढच्याही वर्षी उन्हाळ्यामध्ये फळबाग पिकांना धोका आहे. गारपीट, विजा पडणं अशा कंडिशन पुढच्याही कंडिशन आहे. तुम्ही म्हणाल इतक्या लांबचं काय दिसतंय तुम्हाला, पण ही कंडिशन आम्ही ओझोनकड पाहून बनतो आहे, कारण की ओझोनच्या थरामुळे समुद्रामध्ये पडणारे अतिनील किरण आणि जवळपास बरेचसे भाग आहे की त्या भागावरती ते पडतात आणि low pressure high pressure create area बनतो, स्थानिक वातावरण तर तयार होऊन गरजू गरजू पाऊस पडतो. ही कंडिशन त्यामध्ये आहे. तर आपण बोलता बोलता भरकटलो होतो. तर उद्या दुपारनंतर राज्यामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ते भाग म्हणजे संध्याकाळच्या प्रहारी सोलापूर जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी, अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी परिसरामध्ये दक्षिण भागामध्ये सुद्धा काही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच काही आणखीन भाग आहेत, पैठण परिसरात पश्चिम भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, थोडीफार शक्यता आहे. त्याचबरोबर गंगापूर परिसरामध्ये पश्चिम भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पाऊस काय मोठा नाही आहे, पण हलक्या सरी किंवा मध्यम सरी पाहायला मिळतील. कन्नड सिल्लोड परिसरामध्ये, वैजापूर परिसरामध्ये आभाळ दिवस मावळता खूप येईल. पावसाची शक्यता नॉर्मल पद्धतीने असेल, मोठा काही पाऊस या कालखंडामध्ये नाही आहे. याचबरोबर आणखीन काही भाग आहेत, गेवराई पट्ट्यामध्ये काही ठिकाणी गर्जनेचा आवाज येईल किंवा काही ठिकाणी पेंडवलता पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. सर्वदूर नाही आहे, मोजके ठिकाणी आहेत, काही भाग असतील. आभाळ मात्र सर्वीकडे पाहायला मिळेल. माजलगाव पट्ट्यात सुद्धा काही ठिकाणी ही कंडिशन पाहायला मिळणार आहे, संध्याकाळचे पिरियड असेल किंवा दिवस मावळत असेल. याचबरोबर नगर परिसरामध्ये, पाथर्डी परिसरामध्ये, आष्टी कडाष्टी परिसरामध्ये, उत्तर भागामध्ये सुद्धा ही कंडिशन असणार आहे. नाशिक पट्ट्यामध्ये कुठेच उद्याचा पाऊस नाही आहे. तसेच जळगाव मालेगाव पट्ट्यामध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी सरी कोसळतील, पण मोठा काही पाऊस या भागात नाही. अमरावतीमध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक ठिकाणी हा कंडिशन राहील, मोठा काही कंडिशन नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा ही कंडिशन आहे. सोलापूर, लातूर आणि धाराशिव परिसरामध्ये काही ठिकाणी पाऊस राहील, पण मोठी काही कंडिशन यामध्ये सुद्धा नाही आहे. मात्र आज धाराशिवच्या काही भागामध्ये पाऊस राहिला आहे, पण तो पाऊस हा वाऱ्यामुळे पांगला आहे, काही ठिकाणी चांगला देखील पडला आहे. उद्यापासून हा पावसाची तीव्रता वाऱ्यामुळं थोडी कमी होते. सहसा उद्या गरमीची तीव्रता सुद्धा असंच राहील. आता मेन पॉईंट आपण वळूयात. मित्रांनो, गरमीची तीव्रता तुमच्याकडे बऱ्याच भागामध्ये जाणवते, पण आता तुम्ही म्हणता की गरमी सांगितल्यावर पाऊस येतो, पण गरमी सांगितल्यावर आता पाऊस का पडत नाही, की गरमीची कंडिशन आणि विशेष करून समुद्रामध्ये असणारं लो प्रेशर, लो प्रेशर म्हणजे चक्रीवादळामध्ये जे रूपांतर झालंय त्या कंडिशनमुळे सगळं बाष्प महाराष्ट्रातून ओढलं जाते आणि तिकडे पश्चिम बंगालमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस पडतोय. ज्या दिवशी ती लँडफॉल होईल ढाका, बांगलादेश किंवा भुवनेश्वर परिसरामध्ये, त्यानंतर 4 दिवसानंतर जे आपण मी तुम्हाला 1, 2, 3 जून सांगितलं आहे, 28 तारखेनंतर हे वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता देखील त्याच कालखंडामध्ये चांगली असणार आहे. ही 4-5 दिवस फक्त एखाद दोन ठिकाणी पाऊस पडेल, एखाद दोन जिल्ह्यामध्ये जे मी आता सांगितलं अशा ठिकाणी हा पाऊस पडेल. आणि नंतर हे वातावरण निवळत जाईल. मित्रांनो, उद्या कोल्हापूर पट्ट्यामध्ये, कर्नाटक पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. कर्नाटक जवळपास 40% भागामध्ये हा पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, या आजच्या या माहितीमध्ये एवढंच थांबतोय. ज्यांचे कोणाचे क्वेश्चन असतील त्यांनी प्रश्न विचारा, पण प्रश्न असे विचारू नका की आमच्याकडे का पाऊस येईल, कारण की प्रश्न पावसाबद्दल मी तुमची माहिती ऑलरेडी दिलेली आहे. दिनेश थोके सरांचा चांगला प्रश्न आहे की आमच्या भागामध्ये पाऊस काय झाला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माझं जे उत्तर आहे ते पटेल की नाही पटेल हे पण तुम्हाला सांगण्याचं काम आहे. मित्रांनो, आपल्या भागामध्ये की जवळपास बरेचसे असे एरिया आहेत, नाशिक असेल तुमचा, आतापर्यंत अहमदनगरला सुद्धा बरेचसे राहुरी वगैरे परिसर आहे. आभाळ निघणार, आभाळ सगळ्या गोष्टी निघणार, पण हाय प्रेशर तुमच्या भागामध्ये क्रिएट आहे. हाय प्रेशर म्हणजे काय आहे 2 मिनिटात समजून घेऊया. आभाळ निघल्याच्या नंतर अचानक जोराने वारं वाहणं आणि तिथून तुमचा पाऊस खालच्या भागाला नेऊन घालणं, म्हणजे पूर्वेकडे नेऊन घालणं, अशी कंडिशन तुमच्या नाशिक जिल्ह्याच्या सर्व भागामध्ये, जालन्यामध्येही बऱ्याच ठिकाणी घडते, नगर परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी घडते, सांगली परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी घडते, साताऱ्यामध्ये तर सर्व जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये घडते, एक दोन ठिकाणी चांगला पाऊस पडतो फक्त. पुण्यामध्ये सुद्धा शहर परिसरामध्ये ही कंडिशन कमी आहे, पण ऑलरेडी सगळ्या ग्रामीण भागामध्ये कंडिशन जास्त आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर अशा बऱ्याच ठिकाणी ही कंडिशन असणार आहे. विठ्ठल भानुसर धुरळ पेरणी तारखा आपण थोड्या लांबणार आहेत. 2 जून पासून धुरळ पेरणी तारखा आपण सांगणार आहेत. तर आणखीन काही महत्त्वाचे प्रश्न असतील असे प्रश्न विचारायला. यवतमाळ यंदा लवकर मान्सून आहे, पेरण्या तुमच्या लवकर होतील. निपाणी एरिया is Karnataka. तुमचा प्रश्न हा मराठीत सांगा किंवा हिंदीमध्ये सांगा. निपाणी ही जर कर्नाटकमधील असेल तर तुमच्या भागामध्ये येणाऱ्या उद्यासुद्धा संध्याकाळी काही ठिकाणी हलक्या सरी कोसळतील आणि जवळपास तुमच्या भागामध्ये वातावरण हे पूर्ण 4-5 दिवस ढगाळ वातावरण. आजसुद्धा संध्याकाळी तुमच्याकडे पाऊस चालू असेल. उद्यासुद्धा निपाणी एरियामध्ये पाऊस राहणार आहे. गेल्या वर्षी सुद्धा चांगला मुसळधार वळण भरतील असा पाऊस सांगितला होता, त्यामुळे त्यांचे मेसेज काही मला टाकत चालू नका. पाऊस आहे, पावसाची कंडिशन कशी आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पाऊस हा काही ठिकाणी पेरणी योग्य सुद्धा पडेल, पण पेरणी करू नका. आणि काही ठिकाणी पेंडवलता पाऊस राहील, तो अवकाळी पाऊस आहे, सर्वदूर पडत नाही. हाय प्रेशर एरिया कनेक्ट होतो आणि लगेच वार येऊन तो पांगतो सुद्धा. सध्याचे वातावरण ढगाळ आहे मित्रा तुमच्या भागामध्ये, नांदेड परिसरामध्ये, आणि तुमच्याकडे पेरणीयोग्य पाऊस हा 8 तारखेनंतरच असणार आहे. आणि विशेष करून ह्या 2-3 जूनला सुद्धा काही ठिकाणी चांगला पाऊस पडेल, पण त्यावरती पेरणी ही टाळावी लागणार आहे. तर मित्रांनो, तुमचे एक एक कमेंट घेत गेले तर आपल्याला खूप वेळ लागेल. जय शिवराय असलम पठाण सर, धन्यवाद. तर थोडा लाईव्ह आपल्याला घेता येत नाही आहे सध्या, 2-4 दिवस आपल्या मागे खूप कामेसुद्धा आहेत आणि एकदा आपलं ऑफिस झालं की आपण तिथे लाईव्ह घ्यायला सुरुवात करूया. तसाही आता प्रयत्न करत जाईल सगळ्यांना लाईव्ह घेण्याचा. बऱ्याच मित्रांनी लाईक आज मात्र व्हिडिओला केलं आहे, तशाच पद्धतीने तितक्या लाईक करणाऱ्याने सगळ्यांनी जर शेअर केलं तर चांगलं राहील. उमरगा को बारिश सर, तुम्हारा जो क्वेश्चन है तो उसका डिस्ट्रिक्ट वगैरह बताते चलो.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 27-28 तारखेदरम्यान हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. सध्या येत्या 2 दिवसानंतर चांगले जोराने वारे वाहतील तुमच्या भागामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 1-2 जूनला तुमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस होईल आणि तुमची पेरणीसुद्धा 14च्या आसपास होणार आहे, कारण की तुमच्या भागामध्ये मान्सूनचे ढग लवकर बरसतील. यंदासुद्धा आपल्या भागामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राला पश्चिम महाराष्ट्राची पेरणी लांबणीवर राहणार आहे. पूर्व विदर्भाची आणि पूर्व मराठवाड्याची पेरणी ही लवकर होईल. फक्त घाई करू नका, सगळ्यांना विनंती आहे. 2 जूनला तुम्हाला मी तारखा देणार आहे आणि विशेष करून तारखा द्यायला आपल्याला 2 दिवस लागतील. आधी आपण विदर्भ मराठवाड्याच्या तारखा देऊ आणि नंतर पश्चिम महाराष्ट्र खानदेश पट्ट्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये तारखा देऊ. मित्रांनो, लाईव्हची वेळ संपूर्ण संपली आहे, तर उद्या पुन्हा ह्याच वेळेला भेटूयात. सगळ्यांना जय शिवराय, जय श्रीराम. धन्यवाद.